हा, सांगणं मात्र एक आहे, मराठ्यांशी बेमानी करायचं नाही, तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार. हा, नादात पडायचं नाही. हे सत्ता आली, लय बहुमताने आलो, मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही. बेमानी करायचं नाही, आरक्षण द्यायचं. पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही. याव करीन आणि त्याव करीन आणि हे करीन आणि ते करीन. मराठ्यांपुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही. हा, ते शांत आहेत तोवर शांत आहेत, त्यांना शांत राहून द्यायचं. कोणाच्या बापाला भेट नसते मग. हा, सरकार फरकार काय नाही. मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना, मग तुमचं काय खरं नाही. हा, त्याच्यापेक्षा तुम्ही गोडीनं हाताळायचं, आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं, तिने गॅझेट पण लागू करायचे, मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच आहे ते पण द्यायचं. उग सत्ता आली लय द्यायचं नाही आणि येड्यावानी करायचं नाही. मस्ती मराठ्यांपुढे टिकत नाही आणि ते टिकून देत नसतं, मी टिकून बी देणार नाही. हा.
लाडकी लाडकी बहीण योजनेचे सुद्धा आता त्यांनी तपास
तपासणी
परत त्यांना आता एकवीसशे रुपये द्यायचे, त्यांचे आता अटी नियम आता ते कडक करणार.
अरे ते लय चाबरे आहेत. मी त्या टायमाला लाट लाडक्या बहिणीला म्हणलो होते, लय असे चाबरे आहेत. पहिले अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात, कपा कप वाटी देत. हा, कुठून आणते तो, कुठून पैसे लय आणते तो. आकडा इकडं पांढरे डोळे होते तिकडं. हा, इतके हजार कोटी आणले वाटीले, कुठून आणले? एकाने घरी केलं नाही, वावरही केलं नाही, कोणचं नाही, सगळेच वावर जसे तसेच आहेत. पुऱ्या मंत्र्याचे, आमदाराचे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सगळेच वावर तसेच आहेत. पण पैसे आणले कुठून इतके? आमचेच पैसे आम्हालाच वाटी देत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिणीला वाटले केली दिसती. आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही. त्यांनी आटी अशा कशा घातल्यात काय माहित. अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असन त्याला देण्यात येणार नाही, अशी आट असायला पाहिजे त्यांची. म्हणजे लय हुशार समजते स्वतःला, म्हणजे ते असेच आट काढू शकते ना ते, ज्याला घरी त्या लाडक्या बहिणीला, आता सगळ्या लाडक्या बहिणीला घरी मग कोणाला देतो, तुला घेतो घ्या त्याला. हे शेतकऱ्याचं काम करणार नाहीत, हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत, कर्जमुक्ती करणार नाहीत, शेतीमालाला भाव देणार नाहीत, लाईट देणार नाहीत, पाणी उपलब्ध करणार नाहीत, नुसते डांबऱ्या बांधित, नुसते रोड टाकी देत. काय करते का नुसते रोड बांधे, सिमेंट काढी देत, डांबर टाकी दे, डांबर काढी दे, सिमेंट टाकी दे, दुसरं काहीच करीत नाही. नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिराफो काढेल भले ऊस ऊस बाकीचे तिथून ते नुसते चित्र, त्या समृद्धीला बघितलं नुसते चित्रच येत आणि वाहनं जाणार त्याच्यावर, इतकं टोल ते म्हणजे हे नुसते रोड बांधतात. गोर गरिबांना काय लागतं हे देत नाही. त्यांच्या कापसाला भाव पाहिजे, कांद्याला भाव पाहिजे, द्राक्षाला भाव पाहिजे, सोयाबीनला पाहिजे, गव्हाला पाहिजे, नाही ते नाही भाव. कर्जमुक्ती नाही. इकडे तेल वाढी ते, मीठ वाढी ते, सगळं वाढी ते, करून देणार नाहीत काही. एका हाताने देतात आणि पाच पाच हाताने उडीत. हे लय नमुने पाहिजेत. पण आता आपणच मैदानात नव्हतो, त्याच्यामुळं मजा नाही. नसतं आपण जर मैदानात असताना समीकरण जुळलं असताना सपडा सापच केला असता. हो, पण आता हुकलं ते जाऊन दे. आता काय आम्ही सगळे सामाजिक होतो, मी जुळला नाही आम्हाला लवकर देऊ बघू, पण आरक्षण घेणार, सुट्टी देणार. काय ताकद वापरायची तो वापरायची, पण पुन्हा हल्ले करीन, पोरावर केसेस करीन, रक्तपात करीन, गोळ्या घालीन, हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं. हा, प्युअर सावध येतात आम्ही आणि प्युअर मराठी त्याच्यात, एवढं ध्यानात ठेवायचं, नादी लागायचं नाही मराठ्यांच्या आता.
निवडणुकीनंतर लक्ष्मण हाके यांनी मंत्रिपदाची मागणी केली, याच्याकडे कसा पाहताय?
नाही नाही, ते त्याचा वैयक्तिक मत आहे, ज्याचं त्याचं मत आहे, काय मागवं
प्रति आंदोलन, मराठा आंदोलनाच्या प्रति आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे, म्हणून हा प्रश्न विचारतो.
नाही, त्यांनी काय मागवं ते वैयक्तिक मत आहे, ते त्यांनी मागायचंय का नाही, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं. त्यांचा खूप आक्रोश आहे, त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागावं न मागावं याच्यात मी का पडावं? मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही, आज बोलतो का मी? कधीच मानलं नाही, मानणार बी नाही, मानल्यावर बघू, आजपर्यंत नाही. पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण. ज्या धनगर समाजाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही, विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जात आहेत. समाज नाही म्हणत आम्ही, समाज कधीच जाणार नाही, उगाच उगाच काहीच गरज नाही त्यांचं आमचं काहीच वाकडं नाही कुठंच, उभ्या वर्षानुवर्षात नाही, काहीच वाकडं नाही. बट ते आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही, कसं विरोध करावं, काही गरजच नाही ना. उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्तर दोन तीन जाती नाही पलटी लिस्ट, ते सत्य आहे. बरं जाऊ दे, त्या विषयात मला नाही पडायचं, पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही. त्यांनी उगाच विरोध बी करायला नाही पाहिजे, उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे.
उद्या सत्ता स्थापन होणार.
तर आपल्या वयाला शुभेच्छा बी त्याच मग ते होऊ द्या. हा, सांगणं मात्र एक आहे, मराठ्यांशी बेमानी करायची नाही, तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार, हा, नादात पडायचं नाही. हे सत्ता आली लय बहुमताने आलो, मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही. बेमानी करायचं नाही, आरक्षण द्यायचं, पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही. याव करीन आणि त्याव करीन आणि हे करीन आणि ते करीन, मराठ्यांपुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही. हा, ते शांत आहेत तोवर शांत आहेत, त्यांना शांत राहून द्यायचं, नाही कोणाच्या बापाला भेट नसते मग. हा, सरकार फरकार काय नाही. मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही. हा, त्याच्यापेक्षा तुम्ही गोडीनं हाताळायचं, आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं, तिने गॅजेट पण लागू करायचे, मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच आहे ते पण द्यायचं. उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि येडवण करायचं नाही. मस्ती मराठ्यांपुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकून बी देणार नाही.
लाडकी लाडकी बहीण योजनेचे सुद्धा आता त्यांनी ते तपास सुरू केली.
तपासणी
परत त्यांना आता एकवीसशे रुपये द्यायचे, त्यांना अटी नियम आता ते कडक करणार.
अरे ते लय चाबरे आहेत. मी त्या टायमाला लाट लाडक्या बहिणीला म्हणलो होते लय असे चाबरे आहेत. पहिले अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात, कपा कप वाटी देत. हा, कुठून आणते तो, कुठून पैसे लय आणते तो, ते आकडा इकडं पांढरे दूर होते तिकडं. इतके हजार कोटी आणले वाटीले, कुठून आणले? एकाने घरी केलं नाही, वावरी केलं नाही, कोणचं नाही, सगळेच वावर जसे तसेच आहेत. पुऱ्या मंत्र्याचे, आमदाराचे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सगळेच वावर तसेच आहेत. पैसे आणले कुठून इतके? आमचेच पैसे आम्हालाच वाटी देत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिणीला वाटले. आता बंद बी केली दिसती, आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही. त्यांनी आटी अशा कशा घातल्यात काय माहित, अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असन त्याला देण्यात येणार नाही, अशी अट असायला पाहिजे त्यांची. म्हणजे लय हुशार समजते स्वतःला, म्हणजे ते असेच अट काढू शकते ना ते, ज्याला घरी त्या लाडक्या बहिणीला, आता सगळ्या लाडक्या बहिणी जरी मग कोणाला देतो, तुला घेतो घ्या त्याला. हे शेतकऱ्याचं काम करणार नाहीत, हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत, कर्जमुक्ती करणार नाहीत, शेतीमालाला भाव देणार नाहीत, लाईट देणार नाहीत, पाणी उपलब्ध करणार नाहीत, नुसते डांबऱ्या बांधित, नुसते रोड टाकी देत. काय करते का नुसते रोड बांधे, सिमेंट काढी देत, डांबर टाकी दे, डांबर काढी दे, सिमेंट टाकी दे, दुसरं काहीच करीत नाही. नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिराफो काढेल भले उचलून बाकीचे तिथून ते नुसते चित्र, त्या समोर जर बघितलं नुसते चित्रच येत आणि वाहनं जाणार त्याच्यावर, इतकं टोल आणि ते म्हणजे हे नुसते रोड बांधतात. गोर गरिबांना काय लागतं हे देत नाही. त्यांच्या कापसाला भाव पाहिजे, कांद्याला भाव पाहिजे, द्राक्षाला भाव पाहिजे, सोयाबीनला पाहिजे, गव्हाला पाहिजे, नाही इकडे नाही भाव, कर्जमुक्ती नाही. इकडे तेल वाढी तेल, मीठ वाढी तेल, सगळं वाढी तेल, कळून देणार नाहीत काही. एका हाताने देतात आणि पाच पाच हाताने उडीत. हे लय नमुने पाहिजेत. पण आता आपणच मैदानात नव्हतो, त्याच्यामुळं मजा नाही. नसतं आपण जर मैदानात असताना समीकरण जुळलं असताना सपडा सापच केला असता. हो, पण आता हुकलं ते जाऊन दे. आता काय आम्ही सगळे सामाजिक होतो, मेळ जुळला नाही आम्हाला लवकर देऊ बघू, पण आरक्षण घेणार, सुट्टी देणार, काय ताकद वापरायची तर वापरायची, पण पुन्हा हल्ले करीन, पोरावर केसेस करीन, रक्तपात करीन, गोळ्या घालीन, हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं. हा, प्युअर सावध येतात आम्ही, आणि प्युअर मराठी त्याच्यात, एवढं ध्यानात ठेवायचं, नादी लागायचं नाही मराठ्यांच्या आता.
निवडणुकीनंतर लक्ष्मण हाके यांनी मंत्रिपदाची मागणी केली, याच्याकडे कसा पाहताय?
नाही नाही, तिथे त्याचा वैयक्तिक मत आहे, ज्याचं त्याचं मत आहे, काय मागवणार
प्रति आंदोलन, मराठा आंदोलनाच्या प्रति आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे, म्हणून हा प्रश्न विचारतो.
नाही, त्यांनी काय मागवलं ते वैयक्तिक मत आहे, ते त्यांनी मागायचंय का नाही, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं, त्यांचा खूप आक्रोश आहे, त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि बघू आजपर्यंत नाही, पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण. ज्या धनगर समाजाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही, विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जात आहेत. समाज नाही म्हणत आम्ही, समाज कधीच जाणार नाही, उगाच उगाच काहीच गरज नाही, त्यांचं आमचं काहीच वाकडं नाही कुठंच, उभ्या वर्षानुवर्षात नाही, काहीच वाकडं नाही, बट ते आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही, कशाला विरोध करावा, काही गरजच नाही ना. उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्तर दोन तीन जातीने पलटी लिस्ट, ते सत्य आहे. बरं जाऊ दे, त्या विषयात मला नाही पडायचं, पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही, त्यांनी उगाच विरोध बी करायला नाही पाहिजे, उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे.
उद्या सत्ता स्थापन होणार.
आपल्या वयाला शुभेच्छा बी मग ते होऊ द्या. हा, सांगणं मात्र एक आहे, मराठ्यांशी बेमानी करायची नाही, तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार, हा, नादात पडायचं नाही. हे सत्ता आली लय बहुमताने आलो, मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही, बेमानी करायचं नाही, आरक्षण द्यायचं, पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही, याव करीन आणि त्याव करीन आणि हे करीन आणि ते करीन, मराठ्यांपुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही.
हा, ते शांत आहेत तोवर शांत आहेत, त्यांना शांत राहून द्यायचं. नाही कोणाच्या बापाला भेट नसते मग ते. हा, सरकार फरकार काय नाही. मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही. हा, त्याच्यापेक्षा तुम्ही गोडीनं हाताळायचं, आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं, तिने गॅजेट पण लागू करायचे, मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच आहे ते पण द्यायचं. उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि येड्यावानी करायचं नाही. मस्ती मराठ्यां पुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकून बी देणार नाही. हा.
लाडकी लाडकी बहीण योजनेचे सुद्धा आता त्यांनी एक तपास सुरू
तपासणी
परत त्यांना आता एकवीसशे रुपये द्यायचे, त्यांना अटी नियम आता ते कडक करणार.
अरे ते लय चाबरे आहेत. मी त्या टायमाला लाट लाडक्या बहिणीला म्हणलो होते लय असे चाबरे आहेत. पहिले अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात, कपा कप वाटी देत. हा कुठून आणते तो कुठून पैसे लय आणते तो. ते आकडा इकडं पांढरे रुपये होते तिकडं. हा, इतके हजार कोटी आणले वाटीले कुठून आणले? एकाने घरी केलं नाही, वावरही केलं नाही, कोणचं नाही, सगळेच वावर जसे तसेच आहेत. पुऱ्या मंत्र्याचे, आमदाराचे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सगळेच वावर तसेच आहेत. पैसे आणले कुठून इतके? आमचेच पैसे आम्हालाच वाटी देत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिणीला वाटले. आता बंद केली दिसती, आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही. त्यांनी आटी अशा कशा घातल्यात काय माहित? अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असन त्याला देण्यात येणार नाही, अशी आट असायला पाहिजे त्यांची. म्हणजे लय हुशार समजते स्वतःला, म्हणजे ते असेच आट काढू शकते ना ते, ज्याला घरी त्या लाडक्या बहिणीला, आता सगळ्या लाडक्या बहिणीला घरी मग कोणाला देतो? तुला घेतो घ्या त्याला. हे शेतकऱ्याचं काम करणार नाहीत, हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत, कर्जमुक्ती करणार नाहीत, शेतीमालाला भाव देणार नाहीत, लाईट देणार नाहीत, पाणी उपलब्ध करणार नाहीत, नुसते डांबऱ्या बांधित, नुसते रोड टाकी देत. काय करते का नुसते रोड बांधे, सिमेंट काढी देत, डांबर टाकी दे, डांबर काढी दे, सिमेंट टाकी दे, दुसरं काहीच करीत नाही. नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिराफो काढेल भले उचलून बाकीचे तिथून ते नुसते चित्र, त्या समोर जर बघितलं नुसते चित्रच येत आणि वाहनं जाणार त्याच्यावर, इतकं टोल ते म्हणजे हे नुसते रोड बांधतात. गोर गरिबांना काय लागतं हे देत नाही. त्यांच्या कापसाला भाव पाहिजे, कांद्याला भाव पाहिजे, द्राक्षाला भाव पाहिजे, सोयाबीनला पाहिजे, गव्हाला पाहिजे, नाही इकडे नाही भाव, कर्जमुक्ती नाही. इकडे तेल वाढी तेल, मीठ वाढी तेल, सगळं वाढी देत, कळून देणार नाहीत काही. एका हाताने देतात आणि पाच पाच हाताने उडी. हे लय नमुने पाहिजेत. पण आता आपणच मैदानात नव्हतो त्याच्यामुळं मजा नाही. नसतं आपण जर मैदानात असतो समीकरण जुळलं असताना सपरा सापच केला असता. हो, पण आता हुकलं ते जाऊन दे. आता काय आम्ही सगळे सामाजिक होतो, मेळ जुळला नाही आम्हाला लवकर देऊ बघू, पण आरक्षण घेणार, सुट्टी देणार, काय ताकद वापरायची तर वापरायची, पण पुन्हा हल्ले करीन, पोरावर केसेस करीन, रक्तपात करीन, गोळ्या घालीन, हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं. हा, प्युअर सावध येतात आम्ही आणि प्युअर मराठी त्याच्यात एवढं ध्यानात ठेवायचं, नादी लागायचं नाही मराठ्यांच्या आता.
निवडणुकीनंतर लक्ष्मण हाके यांनी मंत्रिपदाची मागणी केली, याच्याकडे कसं पाहताय?
नाही नाही, ते त्याचा वैयक्तिक मत आहे, ज्याचं त्याचं मत काय मागवलं
प्रति आंदोलन, मराठा आंदोलनाच्या प्रति आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे, म्हणून हा प्रश्न विचारतो.
नाही, त्यांनी काय मागवलं ते वैयक्तिक मत आहे, ते त्यांनी मागायचंय का नाही, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं. त्यांचा खूप आक्रोश आहे, त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागावं न मागावं याच्यात मी का पडावं? मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही. आज बोलतो का मी? कधीच मानलं नाही, मानणार बी नाही, मानल्यावर बघू, आजपर्यंत नाही. पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण. ज्या धनगर समाजाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही, विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जात आहेत. समाज नाही म्हणत आम्ही, समाज कधीच जाणार नाही, उगाच उगाच काहीच गरज नाही त्यांचं आणि आमचं काहीच वाकडं नाही कुठंच, उद्या वर्षानुवर्षात नाही, काहीच वाकडं नाही. बट ते आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही, कशा विरोध करावा, काही गरजच नाही ना. उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्ताच दोन तीन जातीने पलटी लिस्ट, ते सत्य आहे. बरं जाऊ दे, त्या विषयात मला नाही पडायचं, पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही. त्यांनी उगाच विरोध बी करायला नाही पाहिजे, उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे.
उद्या सत्ता स्थापन होणार.
आपल्या वयाला शुभेच्छा बी मग ते होऊ द्या. हा, सांगणं मात्र एक आहे, मराठ्यांशी बेमानी करायचं नाही, तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार, हा, नादात पडायचं नाही. हे सत्ता आली लय बहुमताने आलो, मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही. बेमानी करायचं नाही, आरक्षण द्यायचं. पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही, याव करीन आणि त्याव करीन आणि हे करीन आणि ते करीन. मराठ्यांपुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही. हा, ते शांत आहेत तोवर शांत आहेत, त्यांना शांत राहून द्यायचं. आता कोणाच्या बापाला भेट नसते मग ते. हा, सरकार फारकार काय नाही. मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही. हा, त्याच्यापेक्षा तुम्ही गोडीनं हाताळायचं, आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं, तिने गॅजेट पण लागू करायचे. मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच.